नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अगदी संपूर्ण माहिती, 9 दिवसाचं पारायण, 7 दिवसांचं पारायण, 3 दिवसांचं पारायण, 9 दिवसाच्या पारायणामध्ये रोज किती अध्याय वाचायचे, 7 दिवसांच्या पारायणामध्ये रोज किती अध्याय वाचायचे, 3 दिवसांच्या पारायणामध्ये रोज किती अध्याय वाचायचे, नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत, त्याचबरोबर याचं उद्यापन कसं करायचं आणि अजून बरीच सारी माहिती या व्हिडिओमध्ये मी सगळं कव्हर करणार आहे की जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर अगदी बिनधास्त होऊन मनातील सगळी भीती जाऊन तुम्ही नवनाथ पारायण करू शकाल. कारण महाराजांपर्यंत पोहोचवणं, महाराजांच्या चरणाशी तुम्हाला आणून ठेवणं हे म्हणजे जे कोणी समोरचा व्यक्ती सांगतो वगैरे तर मोटिवेट करण्याचं आपलं काम आहे, ना की नियमांचं बर्डन घालून, नियमांची भीती घालून तुम्हाला महाराजांपासून दूर करणारे मी कोणीही नाही. अगदी साधे सोपे नियम सोप्या पद्धतीने कसं करायचं, महिला हे पारायण करू शकतात का, अगदी सगळी माहिती सांगणार आहे. सुरुवात आपण याच्यापासूनच करूया की आपल्या बऱ्याच ताईंना नवनाथ पारायण केंद्रातून सेवा सांगितलेली असेल किंवा त्यांना करण्याची इच्छा आहे, पण कुठेतरी ऐकलेलं आहे की नवनाथ पारायण महिलांनी करू नये किंवा आपल्याला बऱ्याच वेळेला घरच्यांनी सांगितलेलं आहे की करू नये, पण मनातून खूप इच्छा आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं, कोणतेही देव कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. या उलट आपण ज्याही देवांची गुरूंची सेवा करतो तर या संकटांशी, या अडचणींशी लढण्यासाठी ते शक्ती आपल्याला देत असतात आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा तेच आपल्याला दाखवत असतात. त्यामुळे देवाला गुरुला कधीही भांडायचं नाही, त्यांना कधीही घाबरायचं नाही किंवा ते माझं वाईट करतायत असं कधीही नाही. आपल्यासोबत आजच्या घडीला जे काही होत आहे चांगलं चांगलं जे आहे ते महाराजांच्या कृपेने आहे, देवाच्या कृपेने आहे, आपल्या कुलदेवीच्या कृपेने, आई वडिलांच्या थोड्या मोठ्यांच्या आशीर्वादाने, पितरांच्या आशीर्वादाने आहे आणि जे काही वाईट असेल ते आपल्या कर्मानुसार आहे. हे ॲक्सेप्ट करायचं आणि आयुष्य जगत राहायचं आहे. त्याच्यामुळे आणि दत्त महाराज, नवनाथ महाराज, स्वामी महाराज हे आपल्यासाठी आई, वडील, गुरु, भाऊ, बहीण, बंधू, सखा आपण म्हणतोच बघा, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जिथे साक्षात गुरु आपले परब्रह्म आहेत, मग मी महिला आहे, मी पुरुष आहे, मी मुलगा आहे, मी मुलगी आहे, मी विधवा आहे, लग्न झालेली आहे, न झालेली आहे, ह्याचा काहीही संबंध नाही. आपण त्यांचे लेकरं आहोत आणि मग आपल्या वडिलांची, आपल्या गुरूंची, आईची, वडिलाची, भावाची, बहिणीची सेवा करण्यासाठी मी करू शकतो का, तू करू शकतो का, असा कोणताही भेदभाव नाही. हे सगळे आपल्या मनाचे विचार आहेत, आपण ऐकलेले. देवाला सगळे काही समान आहेत, त्यांच्यासाठी कोणीही हे श्रेष्ठ ते असा ते तसा कोणी नाही, सगळे समान. त्याच्यामुळे तुम्ही महिला आहात, मी जेवढं काही सांगितलं अगोदर ते तुम्ही आहात, प्रत्येक जण नवनाथ पारायण करू शकतात. सुरुवात आपण नियमांपासूनच करूया. नवनाथ पारायण करताना नियमांचं काय पालन करायचं? 9 दिवसांचं करा, 7 दिवसांचं करा, 3 दिवसांचं करा, आता जे सांगणार आहे हेच नियम असणार आहेत. 9 दिवस, 7 दिवस, 3 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायचं, पहिला नियम. दुसरं, नॉनव्हेज वर्ज्य. नॉनव्हेज तुम्ही सुद्धा खायचं नाही आणि घरातल्यांनी सुद्धा 9 दिवस खायचं नाही, घरात नॉनव्हेज बनवायचं नाही, हा दुसरा नियम. तिसरं, परान्न घ्यायचं नाही, म्हणजे काय, हॉटेलमध्ये दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. चौथा नियम, आपल्या घरी जे आपण जेवण जेवतोय, जे आपण खातोय त्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा, कांदा लसूण वापरायचं नाही. पुढचं, जे काही आपल्या घरामध्ये वरण भात भाजी पोळी सात्विक जेवण बनतं ते आपण खाऊ शकतो. जेवढे दिवस आपण पारायण करतोय, 9 दिवसाचं, 3 दिवसाचं, 7 दिवसाचं, तुम्ही जे करताय तेवढे दिवस उपवास करण्याची गरज नाही. रोजचं जे तुम्ही 2 टाइम 3 टाइम जेवता, तुमच्या जे गोळ्या औषधं आहेत तेच तुम्ही सगळे व्यवस्थित आहार सात्विक जेवण जेवून तुमच्या गोळ्या वगैरे तुम्ही सगळे घेऊ शकता. उपवास करण्याची आवश्यकता नाही. एक भुक्त राहावं, एकच अन्न खावं, तेच अन्न खावं. तुम्हाला पाळणं होत असेल अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं, पण याची गरज नाही. कारण देवाला आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा आणि किती अंतकरणापासून आपण त्यांना हाक मारतोय ना, हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. एवढ्या उभ्या आयुष्यामध्ये महाराजांनी फक्त त्यांच्या शरीरावर एक लंगोट परिधान केली, मग अशा महाराजांना आपल्याकडून कशाला अपेक्षा की तुम्ही फुलंच अर्पण करा, तुम्ही रोज वस्त्रच अर्पण करा, तुम्ही हेच करा तेच करा. नाही, त्यांना आपल्याकडून काहीही नकोय. त्यांना फक्त आपल्याकडून शुद्ध भाव, शुद्ध भक्ती आणि अंतकरणापासून त्यांना हाक मारणं हवे. आपल्यापैकी बरेच जण हे पारायण करतात आणि म्हणतात आम्हाला अनुभव आला नाही. का अनुभव आला नाही? देवाकडे चुकी नाही, तुमच्याकडे चुकी. तुम्ही अंतकरणापासून हाकच मारली नाही. जेव्हा तुम्ही अंतकरणापासून आपल्या आईला वडिलाला हाक माराल तेव्हा ते तुमच्या हाकेला 100% प्रतिसाद देतील. पण ते अंतकरण, ते समर्पण, आपण महाराजांना पूर्णपणे समर्पितच झालेलो नाहीयेत, ही आपल्याकडे चुकी. तुम्ही दिवसातले 24 तासापैकी 16 तास सेवा करता, पण त्यातले किती मिनिट तुम्ही मनापासून आणि अंतकरणापासून आणि महाराजांशी एकरूप एकाग्र होऊन सेवा करता, याचा तुम्ही कधी विचार केलाय? नाही केला. आपण काय फक्त हा मी 21 दिवसांचं हे केलं, मी एवढे पारायण केले, तेवढे पारायण केले, अनुभव नाही आला. पण त्यातल्या तुम्ही एकाग्र होऊन किती सेवा केली हे नक्कीच तपासून बघा, तुमच्या प्रश्नाचं तुम्हालाच उत्तर मिळून जाईल. आता हे नियम झाले. त्याच्यामुळे जे काही सात्विक जेवण आहे तुमच्या घरचं तुम्ही खाऊ शकता. आता हे एक राहिलं की मध्ये जर पिरियड्स आले तर कसं करायचं. ज्या महिलेला पिरियड्स आलेले आहेत त्यांना हे 7 दिवस, 9 दिवस किंवा 3 दिवस बाजूला बसवायचं, घरामध्ये शिवाशिव करू द्यायची नाही, मग तुम्ही पारायण करू शकता. आणि त्या जर व्यक्तीने घरामध्ये शिवाशिव करत असेल तर मग तुम्ही पारायण नाही करू शकत, कारण ते पण सगळ्या वस्तूंना हे होणार, तुम्ही पण हात लावला वगैरे असं नाही. आणि जेवढे दिवस पारायण करताय तेवढे दिवस दररोज घरामध्ये गोमूत्र शिंपडण्याचा प्रयत्न करा. 9 दिवस तुमच्या दरवाजावर वगैरे कोणी येईल तर त्यांना खाली हात पाठवायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाला ओरडून शिव्या देऊन असं पाठवायचं नाही. कोणीही घरी आलं त्याचा जो आपण अतिथीचा मान सन्मान करतो साधारण तो व्यवस्थित करायचा, पाहुणचार करायचा आणि मग त्याची पाठवणी करायची. ही आता तुमच्या घरामध्ये जागा आहे, तुमचं घर मोठं आहे तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता, पुढे सांगणार आहे कशी करायची. पण तुमचं घर लहान आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर अगदी देवघरासमोर बसून देवासमोर दिवा धूप अगरबत्ती लावून तुम्ही हे पारायण केलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. फक्त आपल्या ग्रंथाला आसन द्यायचं, छोटंसं काहीतरी ग्रंथ ठेवायचं, स्टँड, पाट किंवा चौरंग ग्रंथाला द्यायचा, आपण आसन घेऊन बसून तिथेच पारायण केलं तरी सुद्धा चालेल. हा पण तुमचा प्रश्न मी क्लिअर केला, कारण बरेच जण ही समस्या सांगतात की ताई आमचं घर छोटं आहे, आम्हाला पूजा मांडणी 9 दिवस ठेवायला वगैरे जमत नाही. आता तुम्ही 9 दिवसाचं पारायण करताय, 7 दिवसाचं करताय, 3 दिवसाचं करताय, तुम्ही पूजा मांडणी करत असाल तर तुम्हाला तेवढे दिवस पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे, ती उचलायची नाही. ज्या दिवशी शेवटच्या दिवशी तुमचं उद्यापन होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी जी आहे ती उचलायची आहे. आता हे पारायण असताना मध्ये जर सुतक आलं तर मात्र पारायण थांबवायचं, तुम्ही वाचन करणं थांबवायचं. तुमच्या गोत्रातील बाहेरचे म्हणजे तुमचे मित्र मैत्रीण वगैरे, तुमचे नातेवाईक सोडून तुमचे मित्र मैत्रीण शेजारी जे कोणी आहेत त्यांना बोलवायचं, त्यांना ते पूर्ण वाचन करायला लावायचं आणि पारायण समाप्त करायचं. पण पारायण तसं अर्धवट ठेवायचं नाही. आणि जर तुम्हाला शेजारी मित्रमैत्रीण कोणीच वाचणार नसेल, तुमच्या आजूबाजूला एखादे गुरुजी ब्राह्मण वगैरे असतील ते वाचून देत असतील, त्यांना बोलवून पारायण पूर्ण करायचं, पण अर्धवट ठेवायचं नाही. आणि हे शक्यच नसेल, काहीच शक्य नाही तर मात्र मग पर्याय नाही, ते पारायण तसंच राहू द्या. जेव्हा तुमचं मग सुतक वगैरे सगळं संपेल त्याच्यानंतर मग तुम्ही सगळं शुद्ध वगैरे होऊन पारायण जे आहे ते पुढे जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करू शकता. आणि याचा एक पश्चाताप म्हणून की माझ्याकडून काहीतरी चूक भूल झाली, मनाला हुरहुर म्हणून तुम्ही परत एकदा व्यवस्थित पारायण करा आणि महाराजांना सांगायचं की असं असं मागच्या वेळेस झालं होतं म्हणून मी परत एकदा हे पारायण करत आहे, त्या मागच्याच्या बदल्यात. दुसरी इच्छा नाही, पहिले जेव्हा ज्याच्यासाठी बोललं होतं तेच तेच पारायण मी कंटिन्यू करत आहे असं बोलून करायचं. हा पण प्रश्न मी तुमचा क्लिअर केला. इथे नियम संपले, यापेक्षा दुसरे कोणते नियम नाही. आणि हो, बेडवर झोपू नका. घोंगडी असेल, सतरंजी असेल, चटई असेल, त्याच्यावर खाली जमिनीवर झोपण्याचा प्रयत्न करा. पण डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे खाली झोपायचं नाही, तुम्हाला जमिनीवर बसता येत नाही, तर काय करायचं, आपल्या बेडवरची गादी काढून ठेवायची, बेडवर सतरंजी, चटई, घोंगडी टाकायची आणि त्याच्यावर तुम्ही झोपलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. क्लिअर झालं. आता पूजा मांडणी कशी करायची, तर एखादा चौरंग ठेवायचा. इथे फोटोमध्ये बघा तुम्हाला दिसतंय, एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं. दत्त महाराजांचा, नवनाथ महाराजांचा फोटो असेल तो पाठीमागे भिंतीला चिकटवून ठेवायचा. स्वच्छ पूजा वगैरे पुसून वगैरे स्वच्छ हार फुल जे काही असेल गंध लावून ठेवायचा. त्याच्यासमोर थोडीशी तांदळाची रास टाकायची, त्याच्यावर एक कलश ठेवायचा. त्याच्यामध्ये नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं 5 ठेवायची, कुंकवाने 5 रेषा ओढायच्या, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, एखादं फूल टाकायचं, त्याच्यावर एक नारळ ठेवायचा. कोणी ओटीत दिलेला, कुठून मंदिरातून मिळालेला नारळ ठेवायचा नाही, आपल्या स्वतःच्या पैशाने पाणीदार नारळ विकत आणायचा आणि तो ठेवायचा आहे. एका साईडला थोडेसे तांदूळाची रास ठेवायची, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून. तेलाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची, शक्य असेल तर तुपाचा दिवा पण तुम्ही लावू शकता, पण शक्य नसेल तर काही हरकत नाही. जोपर्यंत पारायण सुरू आहे तोपर्यंत दिवा चालू राहू द्यायचा. आता तुम्ही 9 दिवसाचं पारायण करताय, तुम्हाला शक्य असेल 9 दिवस अखंड दिवा लावणं, अखंड दीप ठेवणं तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. पण हे शक्य नसेल तर दररोज आपण पारायण करताना तेवढा वेळ आपला दिवा जो आहे तो प्रज्वलित राहील याची काळजी आपण घ्यायची आहे. आता तुमच्या आजूबाजूला जर नागवेलीची पानं, खाऊची पानं उपलब्ध होत असतील तर एकावर एक 2 या पद्धतीने 9 दोन्ही 18 पानं आपल्याला ठेवायची आहेत. इथे तुम्हाला जसं दिसत आहे फोटोमध्ये तसं. कारण का हे 9 आपण पानं ठेवणार आहोत आणि ह्या 9 पानांवरती 9 थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत, तांदूळाच्या राशी, आणि त्याच्यावर एक एक प्रत्येकी सुपारी ठेवायची आहे. म्हणजे एकावर एक 2 पानं असं एक पान, एकावर एक 2 पानं असं एक पान, एकावर एक 2 पानं असं एक पान, असे 9 पानं ठेवायचे आहेत. एकावर एक 2 म्हणजे 9 दोन्ही 18 झाले. आपण 9 पानं ठेवले म्हणजे एकावर एक 18, प्रत्येकावर थोडीशी तांदळाची रास आणि प्रत्येकावर एक एक सुपारी. ही सुपारी का, ही नवनाथ, 9 महाराज नवनाथांची सुपारी जी आहे प्रत्येक सुपारी ठेवायची आहे. पहिली सुपारी जी आहे ती आपण त्याला म्हणजे गंध, अक्षदा किंवा त्याच्यावर अभिषेक वगैरे आपण म्हणा, तर तो पहिली सुपारी जी आहे त्याची पूजा करताना ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः म्हणायचं. दुसऱ्या सुपारीची पूजा करत असताना ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः म्हणायचं. तिसऱ्या सुपारीची पूजा करत असताना ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथ्या सुपारीची पूजा करत असताना ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचव्या सुपारीची ओम श्री चैतन्य काणिफनाथाय नमः. सहाव्या सुपारीची ओम श्री चैतन्य भर्तहरिनाथाय नमः.
सातव्या सुपारीची ओम श्री चैतन्य रेवननाथाय नमः, आठव्या सुपारीची ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः आणि नवव्या सुपारीची पूजा करताना ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः हा हा मंत्र म्हणायचा आहे. आता उजव्या हातापासून सुरुवात करा. सगळ्या सुपारीला एक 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 पूजा करत राहायची आणि हा मंत्र त्या त्या सुपारीला म्हणून त्या त्या सुपारीची पूजा करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक सुपारीला त्या त्या मंत्राने तुम्ही नाव बोलून तो मंत्र बोलून त्याने अभिषेक केला, परत त्याच पानावर ठेवली तरी सुद्धा चालेल किंवा गंध अक्षता फूल तुम्ही त्या त्या सुपारीला तो तो मंत्र म्हणत अर्पण केलं तरीही चालेल. ह्या 9 सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तुम्हाला नागवेलीची पानं मिळालं नाही तर डायरेक्ट त्या चौरंगावर तांदूळाच्या 9 राशी घालायच्या, त्या 9 राशीवर 9 सुपाऱ्या ठेवायच्या आणि हे 9 मंत्र म्हणायचे. हे जे 9 मंत्र आहेत ते मी तुम्हाला इथे स्क्रीनवर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. स्क्रीनवर देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही दिलं तरी स्क्रीनवर तर नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि पूजा करत असताना सुरुवातीला गणपतीच्या सुपारीची पूजा करायची, त्यानंतर या नवनाथांची पूजा करायची, त्यानंतर जो दत्त महाराजांचा नवनाथांचा फोटो असेल त्याची पूजा वगैरे करायची. सुरुवातीला दीप लावून घ्यायचं. ही झाली पूजा मांडणी. आता तुम्ही समजा 9 दिवसांचं पारायण करताय तर रोज किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी 6 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 5 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 5 अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी 5 अध्याय, पाचव्या दिवशी 5 अध्याय, सहाव्या दिवशी 5 अध्याय, सातव्या दिवशी 4 अध्याय, आठव्या दिवशी 3 अध्याय आणि नवव्या दिवशी 2 अध्याय. या पद्धतीने 9 दिवसांचं पारायण करायचं आहे. नवनाथ ग्रंथामध्ये एकूण 40 अध्याय आहेत, तर 9 दिवसामध्ये आपले हे 40 अध्याय वाचून होतात आणि 9व्या दिवशी आपल्याला याचं उद्यापन करायचं आहे. पुढे सांगते उद्यापन कसं करायचं आहे. आता समजा तुम्हाला 7 दिवसांचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय, सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय आणि सातव्या दिवशी 7 दिवसाच्या पारायणाचं उद्यापन करायचं. 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 1 ते 13 अध्याय, दुसऱ्या दिवशी 14 ते 26 अध्याय, तिसऱ्या दिवशी 27 ते 40 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी उद्यापन करायचं. या पद्धतीने पारायण करायचं. ही पूजा मांडणी करायची. समोर आपल्या ग्रंथाला, आपल्या पोथीला सुद्धा एक आसन द्यायचं, चौरंग किंवा काहीतरी, त्यावर वस्त्र ठेवायचं, त्यावर आपला नवनाथ ग्रंथ ठेवायचा. पहिल्या दिवशी ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करणार आहोत, आता हा पवित्र श्रावण महिना आहे, तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. तुम्हाला जेवढ्या दिवसाचं पारायण करायचं आहे पहिल्या दिवशी तो संकल्प करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची. सुरुवातीला दीप प्रज्वलित करून घ्यायचं. दररोजचं पारायण करताना ह्या सगळ्या फोटोंना वगैरे गंध अक्षदा धूपदीप लावायचं, ग्रंथाची सुद्धा पूजा करून घ्यायची, नमस्कार करायचा दत्त महाराजांना, नवनाथ महाराजांना, स्वामी महाराजांना आणि त्यानंतर आपल्याला रोजचं जे पारायण आहे ते सुरू करायचं आहे. रोजचे जे अध्याय आहेत ते वाचत असताना मध्येच उठायचं नाही, मध्येच कोणाशी बोलायचं नाही, टॉयलेट बाथरूम ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व अगोदरच उरकायच्या आणि त्यानंतर पारायणाला बसायचं आहे. हे पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून उठून 12च्या आत केलं तर अतिशय उत्तम. 12 ते 12:30 या काळात या वेळेत पारायण करायचं नाही, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आणि जर 12च्या आत तुम्हाला झालं नाही तर मात्र तुम्ही मग 1च्या नंतर कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. रोज पण तुम्ही 9 दिवसाचं पारायण करताय, 7 दिवसाचं करताय, 3 दिवसाचं करताय, रोज पहिल्या दिवशी ज्या वेळेत तुम्ही वाचताय तीच वेळ दररोज पारायण पूर्ण होईपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि पूजा मांडणी जर आपण केली तर ती उचलायची नाहीये, 9 दिवस तशीच राहू द्यायची. उद्यापन करायचं 9व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी किंवा 3ऱ्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलायची आहे. आता तुम्ही हे खाऊचे पानं वगैरे ठेवले असतील 9 दिवसात ते सुकतील वगैरे, ते तसेच राहू द्यायचे, ते उचलायचे नाहीयेत. दररोज पारायण रोजचे अध्याय तुमचे वाचून झाले त्यानंतर ग्रंथ बंद करायचा, ग्रंथाची परत पूजा करायची, नमस्कार करायचा, काही चूक भूल झाली असेल त्याबद्दल क्षमा माफी मागायची, गोडाचा काहीतरी फळाचा नैवेद्य दाखवायचा, महाराजांची आरती करायची आणि त्यानंतर आपलं आसन रोजच्या रोज सोडायचं आहे. शेवटच्या दिवशी आता 9 दिवसाचं करताय तर 9व्या दिवशी, 7 दिवसाचं करताय तर 7व्या दिवशी, 3 दिवसाचं करताय तर तिसऱ्या दिवशी उद्यापन कसं करायचं हे आपण बघूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगत आहे. तुम्हाला 9 मुलं मिळाली तर अतिशय उत्तम, 9 मुलांना तुम्ही जेवू घालू शकता. पण 9 मुलं नाही मिळाली, एक जरी मुलगा मिळाला त्याला तुम्ही जेवू घालू शकता, तोही नाही मिळाला तर काय करायचं चला आता सांगते. शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी त्या दिवशीचे जेवढे अध्याय आहेत ते सर्व वाचून घ्यायचे. महानैवेद्य तयार करायचा. महानैवेद्य म्हणजे काय की पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवायचा आणि नवनाथ पारायण करतोय म्हणून उडदाचे वडे आणि मुगाच्या डाळीची खिचडी, खीर आवर्जून बनवायची. हे पदार्थ स्वयंपाकात आवर्जून ठेवायचे. पूर्णावरणाचा स्वयंपाक शक्य नसेल तर वरण भात भाजी पोळी सात्विक जेवण बनवायचं, त्यासोबत उडदाचे वडे, मुगाच्या डाळीची खिचडी, भाताऐवजी मुगाच्या डाळीची खिचडी, खीर बनवायची आणि याचा नैवेद्य पोथीला महाराजांना दाखवायचा. तो नैवेद्य तसाच राहू द्यायचा, तो नंतर आपल्या घरातील लोकांनी ग्रहण करायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती वगैरे करायची. तुम्हाला जर मुलं मिळाली असतील त्यांना जीव घालायचं, एखादं जोडपं मिळालं असेल त्यांना जीव घालायचं, त्या सवाष्ण वगैरे असेल त्यांची ओटी वगैरे भरायची, मुलं असतील तर त्यांना स्कूलच्या वगैरे काही वस्तू असतात त्यांच्या आवडीच्या, चॉकलेट वगैरे काय ते तुम्ही त्यांना देऊ शकता.
आणि हे तुम्हाला जर काहीच नाही मिळालं तर महाराजांना नैवेद्य दाखवायचा, शेवटच्या दिवशीचे अध्याय वाचायचे, आरती करायची आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल, नवनाथांचं असेल, दत्त महाराजांचं असेल किंवा कोणतंही मंदिर असेल, तिथे शिदा दान करायचा. शिदा तिथे दान करायचा आणि यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल 11 रुपये, 21 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, 2000 रुपये, 1000 रुपये, जे काही तुम्हाला पैसे देणं शक्य असेल, दक्षिणा देणं शक्य असेल, तिथल्या दानपेटीमध्ये अर्पण करायची आहे. आणि जो शिदा आपण देणार आहोत त्याच दिवशी जर तुम्हाला देणं शक्य नाही झाला तर ही पूजा करत असताना शेवटच्या दिवशीचं पारायण करत असताना आपण शिदा एका प्लेटमध्ये वगैरे काढून ठेवायचा, तो तिथे पूजा मांडणीच्या बाजूला ठेवायचा, त्याला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आणि दुसऱ्या दिवशी किंवा ज्या दिवशी तुम्ही मंदिरात वगैरे जाणार आहात तिथे तुम्ही तो अर्पण करू शकता. तुमच्या आजूबाजूला घराच्या कुणी गरजू व्यक्ती शिदा वगैरे घेत असतील तर हा शिदा तुम्ही मंदिराऐवजी त्या व्यक्तीला देऊ शकता. ते जे पैसे आहेत ते तुम्ही त्यांना दक्षिणा म्हणून देऊ शकता किंवा तुम्ही ते पैसे मंदिरामध्ये टाकले आणि एखाद्या गरजू व्यक्तीला हा शिदा दिला तरी सुद्धा चालेल. या साध्या सोप्या पद्धतीने आपण नवनाथ पारायणाचं जे उद्यापन आहे ते करू शकतो. उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पूजा मांडणी जी आहे ती सर्व उचलायची आहे. ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या सर्व आपण व्यवस्थित ठेवू शकतो. नंतर कधी तुम्हाला पारायण वगैरे करायचं असेल तर या सुपाऱ्या तुम्ही वापरू शकता किंवा दुसऱ्या पूजेमध्ये वापरू शकता. हे जे पाणी आहे तुळस सोडून दुसऱ्या झाडाला टाकायचे आहे. हे जे नारळ आहे तुम्ही दत्त मंदिरामध्ये, नवनाथ मंदिरामध्ये अर्पण करू शकता आणि बाकीचे फुलं वगैरे पानं जे आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तर या पद्धतीने नवनाथ पारायण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला संपन्न करायचं आहे. आणि सुरुवातीला पहिल्या दिवशी महाराजांना तुम्ही माझ्याकडून हे पारायण करून घ्या, हे पारायण करत असताना माझ्याकडून काही चूक भूल झाली तर त्याबद्दल क्षमा करा, जे काही मी चांगलं करेल, व्यवस्थित करेल ते तुमच्या कृपेने आशीर्वादाने, आणि जी काही चूक भूल झाली असेल ती माझ्याकडून असेल त्याबद्दल मला क्षमा करा, ती चूक पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद मला द्या. पहिल्या दिवशी प्रार्थना करायची आणि रोज सुद्धा आसन सोडण्यापूर्वी ही प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं. shri swami samarth.